विचारसरणी जी आहे, हा जो मवाळ शब्द आलाय मित्रांनो, हा नेमकं कशापासून आलाय किंवा नेते कोण कोण होते यामध्ये? यामध्ये दादाभाई नौरोजी आहेत, फिरोजशाह मेहता आहेत, व्योमेशचंद्र बॅनर्जी आपण बघतोय जे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, सुरेंद्रनाथ बॅनर्जी आहेत, दिनशा वाच्य आहेत, न्यायमूर्ती रानडे आहेत, गोपाळकृष्ण गोखले आहेत. म्हणजे तुम्हाला या स्वरूपाचाही प्रश्न विचारला जाईल की मवाळ नेते कोणकोणते होते, जे आपल्याला पुढे बघायचेच आहेत. आता नेमकं मवाळ कालखंडामध्ये नेमकं काय फोकस केलेलं होतं, यांचं धोरण काय होतं? सगळ्यात महत्त्वाचं, यांचा इंग्रजांच्या न्यायबुद्धीवर विश्वास होता की इंग्रज न्यायी आहेत, ते न्याय देतील, ते आमचे गाऱ्हाणे सोडवतील, आमच्या समस्या सोडवतील. दुसरं, यांचं सगळ्यात महत्त्वाचं सनदशीर कायदेशीर मार्गावर यांचा विश्वास होता की आम्हाला या ठिकाणी सनदशीर कायद्याचा आदर करत त्या ठिकाणी इंग्रजांबरोबर बोलचाल करायची आहे, वाटाघाटी करायची आहे, उदारमतवाद आहे आणि उघड आम्हाला संघर्ष करायचा नाही सरकारसोबत, कारण की तो संघर्ष करून सध्या चालणार नाही, आमच्यामध्ये तेवढी त्या ठिकाणी ताकद आमच्यामध्ये नाहीये. आमच्याकडे मात्र यांच्यामध्ये प्रखर प्रखर देशभक्ती आहे, सर्वसामान्यांबद्दल अतिशय तळमळ आहे, हे लक्षात ठेवा. मग हे कोणकोणते या ठिकाणी मार्ग अवलंबत आहेत, मुद्दा हा महत्वाचा आहे की काय मार्ग. सगळ्यात महत्वाचं बघितलं तुम्ही तर हे करता आहेत राजकीय शिक्षण देत आहेत, हे जनतेला जागृत करण्याचं काम करतायत, आपल्या हक्काची जाणीव करून देत आहेत, जनतेला विधायक वळण लावतायत, राजकीय उदासीनता, निरक्षर जनता आहेत त्यांना कसं प्रवाहात आणता येईल या दृष्टीने हे विचार करतायत. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा मार्ग म्हणजे अर्ज आणि विनंत्या. जे काही जनतेचे गाऱ्हाणं आहेत ना, अर्ज विनंत्या करतायत सरकारकडे, अधिवेशन घेतायत, ठराव मांडतायत, वृत्तपत्र, सभा संमेलनं, व्याख्यानं, जनतेचे प्रश्न सरकारपुढे मांडण्याचं कार्य करतायत. आणि यामध्ये एक महत्वाचा वर्ग आहे नवशिक्षित मध्यम वर्ग, बुद्धिजीवी वर्ग. तो वर्ग सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी पुढाकार घेतोय. घेते तुम्ही सरंजामदार, जमीनदार यासारखे जे इंग्रजांशी निष्ठा ठेवून आहेत ते मात्र याला अपवाद आहेत. इंग्रजी शिक्षण घेऊन जो पुढे आलेला वर्ग आहे तो काँग्रेसचा आधार बनतो या सुरुवातीच्या काळात. ज्यांना राजकीय वास्तव्याचं भान आहे, ज्यांना माहित आहे की इंग्रज राज्यकर्त्यांनी या देशामध्ये कायद्यापुढे समानता हे तत्व आणलं. ओके, कायद्यापुढे समानता, कायद्याने सर्व समान आहेत, हे इंग्रज राज्यकर्त्यांनी आणलं. इंग्रजी राज्यकर्त्यांनीच भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला, हे सगळं माहिती आहे. आणि मग हळूहळू आम्हाला या ठिकाणी आमच्या समस्या इंग्रजांसमोर मांडायच्या आहे. मात्र या पहिल्या कालखंडामध्ये जसं कोणतीही संघटना असेल तिच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये तिला काही महत्वाच्या अडथळ्यांना सामोरं जावं लागतं, तसं मवाळ कालखंडामध्ये काँग्रेस समोरचे अडथळे कोणते होते? सगळ्यात महत्वाचं, जनता अज्ञानी होती, जनता निरक्षर होती, सगळ्यांना काही घेणं देणं नव्हतं या गोष्टीशी.
नेतृत्व पाहिजे तेवढं त्यांच्या मर्यादा होत्या, त्यांचा त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या क्षमतेवर विश्वास नव्हता. दुसरा मुद्दा म्हणजे सामाजिक आधार जो असतो ना, सामाजिक पाठिंबा, तोही पाहिजे तेवढा नव्हता. मुठभर शहरी वर्ग, सुशिक्षित बुद्धिजीवी वर्ग यांच्याप्रमाणे, म्हणजे ते नदीच्या उगमाजवळ असलेला जो प्रवाह असतो ना नदीचा, तशा पद्धतीने हे सगळं होतं. मग जनतेला संघटित करावं लागेल, जनतेला शिक्षण द्यावं लागेल, राजकीय चळवळीमध्ये जनतेला आणावं लागेल, हे यांना या ठिकाणी लक्षात येत होतं. मग यांनी काय केलं, यांनी आपले काही उद्दिष्ट ठेवले, सोपे सोपे लहान लहान मात्र उद्दिष्ट ठेवले आणि आम्हाला पुढे जावं लागेल, परिस्थितीनुरूप पुढे जावं लागेल हे यांनी ठरवलं. यांनी पाया घालण्याचं ठरवलं की चला राष्ट्रीय चळवळीचा आम्ही पाया घालतोय, मग आम्हाला हळूहळू हळूहळू इंग्रज सरकारशी सहकार्य करायचंय, मात्र अर्ज विनंतीद्वारे आमच्या मागण्या मांडायच्या आहे. जनतेमध्ये राष्ट्रीय भावना, राष्ट्रवाद त्या ठिकाणी कसा निर्माण होईल याकडे आम्हाला बघायचंय. जे आर्थिक शोषण आमचं होतंय त्याचं हळूहळू त्याच्याबाबत जनजागृती करायची आम्हाला जनतेमध्ये. दादाभाई नौरोजींसारखे व्यक्तिमत्व इथे पुढे येत आहेत, आपल्या देशाची कशी लूट होते ते सांगतायत. आणि पुढे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थकारणावर यांनी भर दिला आहे की आमची त्या ठिकाणी कशी आर्थिकदृष्ट्या वाताहात चाललेली आहे. ओके, मवाळवादांचं फार महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं. दुसरं, राजकीय जागृती ते घडवतातच आहे. म्हणजे त्या ठिकाणी न्यायमूर्ती रानडे यांचं एक स्टेटमेंट आहे की आपली निवेदनं सरकारला उद्देशून असली तरी ती नाममात्र आहेत, वस्तुतः ती लोकांना उद्देशून लिहिलेली आहेत. आपल्या निवेदनांवरून या प्रश्नावर कसा विचार करायचा हे लोकांना कळायला पाहिजे, लोकांच्या हक्काची जाणीव झाली पाहिजे. पुढे प्रशासकीय सुधारणांना महत्त्व देत आहेत, प्रशासनामध्ये आमचा सहभाग असला पाहिजे. प्रशासनामधल्या ज्या उणीवा आहेत, प्रशासनामधला जो भ्रष्टाचार आहे तो चव्हाट्यावर आणण्याचं काम या संघटना करतायत. सुरुवातीला आम्हाला सरकारी नोकऱ्यांमध्ये घ्या, वरिष्ठ पदावर आमच्या भारतीयांना नेमा, आर्थिक उधळपट्टी कमी करा, प्रशासन लोकाभिमुख बनवा, या बाबी सुरुवातीच्या कालखंडात आहेत. पुढे राजकीय नागरिक हक्काची मागणी ते करतायत की प्रांतिक कायदेमंडळामध्ये बिनसरकारी सदस्य वाढवावे. त्यानंतर व्हाईसरॉय आणि गव्हर्नराचं कार्यकारी मंडळ, त्याच्यामध्ये भारतीय सदस्य घ्यावेत, स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार वाढवावेत, जनतेला जास्तीत जास्त सहभागी करून घ्यावं, या बाबी हे करतायत. आणि इतरही जनतेचे गाऱ्हाणं सरकारपर्यंत नेत आहेत. मग कोणती गाऱ्हाणं, यांनी कोणत्या गाऱ्हाण्यांवर विचार केला हे तुम्हाला माहीत असावं. हे मुद्दे फार महत्वाचे. मवाळ कालखंडामध्ये नेमकं मवाळांनी काय केलं बघा, फार गोष्टी करतायत ते. शेतकऱ्यांचा शेतसारा कमी करा, तो झाला पाहिजे, त्या मागण्या ते मांडतायत. वेठबिगार पद्धती बंदी आणा, मागणी मांडतायत. शिक्षणाकडे पुरेसे लक्ष द्या, मागणी मांडतायत. शेती व्यवसायाला सुधारणा घडवून आणा, मागणी मांडतायत. कमी व्याजदर, करांचा भार कमी करा, या सगळ्या बाबी आहे. ओके, इतर अनेक मागण्या आहेत. म्हणजे बाहेरच्या देशामध्ये आमच्या भारतीयांना जी वागणूक मिळते त्यावरही ब्रिटिशांनी लक्ष द्यावं. न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ वेगळं करावं, औद्योगिकरणाला चालना द्यावी, देशी उद्योगधंद्यांना संरक्षण द्यावं, अशा अनेक मागण्या आहेत. आणि मग शेवटी येतं की चला काय परिणाम झाले हो.
यांनी ही जी धडपड केली सुरुवातीच्या कालखंडामध्ये, याच्यामुळे काय परिणाम झाले? सरकारला काही म्हणजे आपण म्हणतो की हे सरकारला अनुकूल होते असं म्हटलं जातं बऱ्याच वेळेस की मवाळ हे सरकारला अनुकूल होते, त्या ठिकाणी सरकारच्या पाठीमागे पळायचे असं काहीतरी म्हटलं जातं. मात्र मित्रांनो, सुरुवातीची परिस्थिती तशी होती. प्रामाणिकपणे त्यांना सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका करायचीच होती, मात्र त्याचा मार्ग हा थोडासा समंजसपणाचा होता. जनतेतील छोट्या गटाचं ते प्रतिनिधित्व होतं सुरुवातीच्या काळामध्ये, भरीव स्वरूपाची पाहिजे तशी यांना कारवाई करताना आली, मात्र तेव्हाच्या समस्या वेगळ्या होत्या. म्हणजे एक अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती सुरुवातीला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा यांनी एक देशव्यापी स्वरूपाची जी संघटना आहे तिचा पाया घालण्याचं काम मवाळांनी केलं, हे आपल्याला विसरूनच जमणार नाही. त्यांनी एकत्वाची भावना, आम्ही सगळा भारत देश एक आहे ही भावना जनतेमध्ये रुजवण्याचं कार्य केलं. आर्थिक शोषण, प्रशासनातले गैरप्रकार यावर सर्वात आधी आवाज उठवण्याचं काम या मवाळवाद्यांनीच केलेलं आहे. या सगळ्या बाबी मला वाटतं इथे लक्षात घ्याव्या. मग यांना नेमका प्रतिसाद कसा दिला? बघा, मवाळांकडे सरकार कसं बघत होतं हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता सरकारने सुरुवातीच्या काळात काय केलं, एकदम सुरुवात आपण जेव्हा बघतोय की बाबा चला राष्ट्रीय सभेची स्थापना होते, सुरुवातीला यांना काय केलंय, एकदम त्या ठिकाणी सहानुभूती दाखवली. कारण की सर्व सुरुवातीला आपण बघतोय मवाळ नेतृत्व आहे, म्हणजे ते नेतृत्व इंग्रजी सत्तेला खरं म्हणजे ईश्वरी वरदानच समजतंय. त्यामुळे राज्यकर्ते यांच्या बाबतीत हे होते, ओके, चांगली भूमिका ॲलन ह्यूम सारखे व्यक्ती आपण बघतोय सपोर्ट करतायत. आणि काँग्रेस सनदशीर राजकारणाचा वापर करते आहे, सहकार्य करते आहे सरकारला, आणि सहकार्य करत करत जनतेच्या स्थितीमध्ये सुधारणा करा असा त्या ठिकाणी म्हणजे ती सुधारणा कशी घडून येईल त्या दिशेने काम करते. संघटनेची गरज सरकारला सुद्धा आहे. आपण बघतोय सुरुवातीच्या काळात डफरीन असेल किंवा ह्यूम असेल यांनी सुरक्षा झडपेचा सिद्धांत मांडलाय. आणि मग सुरुवातीला एकदम तुम्ही ते दुसऱ्या अधिवेशनाचा तुम्हाला मी हे दिलं होतं, 1886चं जे अधिवेशन आहे कोलकाता अधिवेशन, दादाभाई नौरोजी जिथे अध्यक्ष आहेत. आपण बघतोय की खुद्द प्रतिनिधींचे स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये व्हाईसरॉय उपस्थित आहे हो. 1887ला सुद्धा मद्रासच्या काँग्रेस अधिवेशनामध्ये प्रांताचा गव्हर्नर त्यांना सदिच्छा भेट देतोय. म्हणजे सुरुवातीला चांगले संबंध आहे, मात्र पुढे पुढे हळूहळू ते 87चं अधिवेशन झालं आणि नंतर मग दुरावा वाढत गेला मवाळ आणि सरकारमध्ये. कारण की यांनी काय केलं, सरकारची उधळपट्टी, नोकरशाही प्रवृत्ती, प्रशासनातली भ्रष्टाचार या सरकारी बाबींवर टीका करायला सुरुवात केली. आणि मग त्या ठिकाणी यांच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी मग ते डफरीन सारखा व्यक्तीच करायला लागला. डफरीन यांची निंदा केली, अरे ही तर अत्यल्प लोकांची संघटना आहे, यांना कुठे जनतेचा पाठिंबा आहे. ओके, कर्जन सारखा व्यक्ती पुढे म्हणतोय की अरे काँग्रेसला शांतपणे मृत्यू येण्यासाठी मदत करणे हीच माझी सर्वात मोठी महत्वाकांक्षा असेल. आणि पुढे मग त्यांनी एक महत्वाचं इथे एक अत्यंत जबरदस्त राजकारण चालवलं कोणी, ब्रिटिशांनी, की फोडा आणि राज्य करा, फोडा आणि झोडा नावाची ती नीती, तिला असंही म्हटलं जातं, फोडा आणि झोडा.
जातीवादी शक्ती, फुटीरतावादी गट ते ते या ठिकाणी कसे याच्यामध्ये येतील आणि काँग्रेस संघटना त्या ठिकाणी कमकुवत होईल, अशा पद्धतीचा प्रयत्न पुढे आपण बघतोय केला गेला आहे. पार ती मग बंगालच्या फाळणीपर्यंत ती घटना जाते. ओके, तर अशा पद्धतीने हे मवाळ कालखंडाचा हा सुरुवातीचा हे आपल्याला लक्षात ठेवावा लागतो, येरा लक्षात ठेवावा लागतो.